तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही I hope आपण पण लोकांची स्टाईल मारून बघू, तुम्ही पण बरं असाल ना, बरंच राहा. आज आहे भाऊबीजेचा दिवस आणि आम्ही चाललोय बहिणीकडे. माझ्या ही माझी छोटी बहीण आणि माझी पोरगी चुटकी. आम्ही निघलोय आता. पहिल्यांदा जाऊ गुरवलीला, नंतर जाऊ आगासनला, नांदिवलीला, नंतर भादवडला ना इकडे शाहपूरला पण जायचे. जवळपास आमची भाऊबीज लई जोरात चालत, म्हणजे लांब लचक चालत. हॅलो, तर लांब लचक चालणार आहे आमची भाऊबीज. तर तुम्ही बघत राहा आणि तुम्हाला मजा येईल ब्लॉग मध्ये, 100% मजा येईल. आणि आमच्या बहिणी बिहिणी, माझ्या बहिणी कुठं राहायच्या त्या पण तुम्हाला माहीत होईल. तर तुम्ही असं टिकून राहा. आता निघू आपण पहिल्यांदा गुरवलीला पेटपूजा करायला. कोंबडा कापलाय तिकडे, तो खायला. ओके, तर आता पिशव्या निघलेले आहेत. तुझा काय जायचे काकी, तुझा काय जायचे? उचल, चलो आ जाओ. फायनली मित्रांनो पोचलो वैशाताईच्या घरी. पण भेंड्यानी एवढा मोठा किल्ला काढलाय, म्हणजे खतरनाक किल्ला बांधलाय, एवढा मोठा काला बांधलाय. ओ हो हो, खरे आहे का कोणी घरात? या या या, आहेत आहेत. भेंड्या कुठे? वा, भेंड्यावर गेला, बहिणीला भेटला, मामा इकडे आलाय. असो, अयो अयो अयो, ए चुटकी, तुला अक्कलच नाही. शंकर पाल्याला चकल्या खाऊन पोट भरशील, मग कोंबडा पण काही
तुमच्यासाठी कोंबडा कापला यायचं पण नाही का आला?
बघ ना, कोंबडा कापलाय ना, शंकर पाल्याला चकल्या खात राहिली. आमची मीरा आत्या काहीतरी डायलॉग मार ना. दाबू का तुझा पटा?
पण दाबलं बटन.
दाबू पळ गेला, माझ्या मागं उभा होता का सुधीर दादा आमचा. जो कॅकालो ना 16 लाख लोकांनी बघितली ती व्हिडिओ का. आता नको नाही. सुधीरदाच्या पोरी ती वेगळी आहे, ती गुरुदादाची पोर. ओके, हो आमचा वैशाली ताईचा ओमकार योश्री.
नाही.
चला चला आता तिकडं येता का तुम्ही तिकडं? एकच एकच तिसरी घालतो. आता आम्ही पण भाऊ त्यांची भाऊबीजीचा आटापले, त्यांची त्यांनी जेवण पोटा भरून राहिल्या वाटतंय. जेवले का नाही? नाही ना? ठीक आहे, चालेल.
अरे तुला पण कोंबडा कापलाय ना.
तो कोंबडा मी खाला आला ना, आता तू खाताव ना, राहू दे साडी बिडी, चला पला. भाऊबीजेचा पत्त्या नाही अजून काय नाही, साडी बिडी काही नाही, डायरेक्ट जेवायला जेवून ये. त्या साडी दे का नको देऊ. हा नाही आमचे भाऊजी नाही करा हो. हाय. पाय पडायला लागते ना?
हा.
हा?
तू कसं पाय पडशील?
मी नको ना.
तर चला मित्रांनो, आता इथले आपण रजा घ्यावा आणि जाऊ कुठं, आगासनला जाऊ. भाऊजी बाय बाय, भेटू, बाय बाय. तर फायनली मित्रांनो आता पोहोचलो आम्ही आगासन गावामध्ये आणि आमचे मोठे ताईचे मिस्टर पण आलेत. आम्ही त्यांना पिकअप केला कल्याणला, जवळपास काही गाडी ठेवली, बोललो चला एकच गाडीत जाऊ. आणि त्यांना आम्ही पिकअप केला, त्यांना काय दाखवलाच नाही, नाही तर तुम्हाला वाटायचा त्या नवीन माणूस कोण आला येऊ लगेच डायरेक्ट, असा विषय झालेले. आता भेटू आता ताईकडे जाऊ डायरेक्ट. आल्याबरोबर ताईकडे पहिल्यांदा मॅच नाही का, आमचे भाऊजी आणि ताई सगळा झालाय. अजून तिची तयारीच होते. भाव तिकडे एवढा लाटलून आला, एवढा लाटलून आला, कुठले आला मी एवढ्या लांबच्या. आणि हे आमचे मोठे मोठे भाऊजी का, हे छोटे भाऊजी.
कोण आहे?
हो. आता विराट कोहलीचा आपला 100 बघायला भेटायला का, झालाच पाहिजे 100. सध्या डेटॉल चालू आहे तिथं. हो हो झाला बाबा एकदा कोहलीचा 100. यो दादू यो करा एकदा, यो करा. हो दादू यो करा एकदा. यस ताई बघायला आले, दादू यो कसा करते. आता कोहलीचा 100 बघायलाच मजा येते, जाम खतरनाक, एक नंबर काम.
करू का कटिंग?
taite चल
बोल.
दादू चला, Bye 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 bye.
बाय बाय करू.
घेतली भांडी, चल ये मग. आलो भांडी घेऊन. उद्या बघा तुमची व्हिडिओ फक्त. नाही का दादू, तुम्ही नाही का हातात घेतला? घ्या मग, तो घ्या तुम्हाला भांडा.
घेतले.
किती जणांना घ्यायचा तो भांडा? एक एक मेंबर वाढीत वाढीत चाललोय मी. आता खुशी पण आमच्याकडे घरी चालवले, आता सईला पण घ्याव. तर मित्रांनो आता थकून भागून आम्ही पोहोचलो पिंकी ताईकडे नांदिवलीला. लय मोठा एरिया आहे तो बघला ना. पहिल्यांदा गुरवली गेली, नंतर आगासन, आता नांदिवली आणि आता भादवडला जायचे. आता वाजलं किती, जवळपास 8 वाजले असतील. 8 वाजलं. भादवड करून सरळ घरी बसावा, नंतर सापगाव आणि या करावा, उद्या करावा तो पिंकी ताईचा पुऱ्या डुगू. हा काही नाही मामाचा आणि भाऊजी तिकडे बसलं. तर आता इथले आपण पलायन करू. इथं पण जेवायला सांगते आत्या व्हिडिओ मध्ये 2 ठिकाणी तर जेवला, आता इथं पण जेवता येईल दाखवला तर तुम्हीच मला माराल.
आयला या बाय. यांच्या कामाला कोणत्याच वागल्या नव्हत्या. यो इकडे बघा, त्यांच्या घराचा काम अजून चालू आहे. तर आता मित्रांनो, आता इथली भाऊबीज आमची झाली भांडवडची. शेवटी भांडवडला पण आलो. लय खायला काही नको ते नको खायला. आता उद्याची बात उद्या, त्यांना सांगून दिला का मी उद्या येईन म्हणून.
खायला भारी होता पण माझं पोट भरलेला.
सध्या आता इथून पण रजा घेतो मी. बाय बाय कर, बाय बाय कर. बाय. तर चला आता भाऊबीजचा आमचा दुसरा दिवस उगावला, कारण काल तिकडूनचा लय मोठा फेरा मारला ना, आता इकडूनचा फेरा घ्यावा आपण. शहापूर तालुका जिंदाबाद. अशा प्रकारे आमची दिवंडी निघली आता कुठं शापूरला. चलो अल्प्या हाय करी एकदा, कारण तो कालच्या याच्यामध्ये अल्प्या नव्हता, त्यानंतर आम्हाला वेगळ्या ठिकाणी जात होता म्हणून अल्प्या आला नाही. आता आम्ही वेगळ्या ठिकाणी चाललो म्हणून अल्प्या येतो. तर आता आम्ही निघलो होतो भाऊबीजला, तुम्हाला सांगलाच होता ते. पण अवस्था बघा आमची कशी झाली. गाडी झाली आमची पंक्चर. अल्प्या मारता हवा, कारण तर मी मारून दमलो. आता बोलू थोडीशी तू पण मार. बस झाली ना, चला बस. वैतागला तो पण, घे थोडीशी मारतो ते. झाले का? झाले असेल ना.
व्हिडिओ बनव पंचन करतो ना.
जायचं पटकन जाऊ. तर अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलो आता पुन्हा इकडे शापूरला. आणि भाऊजीला आमच्या दीदीने मारून मारून झोपवलाय. अरे काय तुम्ही डायरेक्ट झोपता म्हणजे कशी काय, असं कसं काय? आम्ही याव का नको याव? आम्ही कळवीत नाही अजिबात, डायरेक्ट येतो आम्ही. बसा रे पटापट, यांना सगळा सांगायला लागतं.
हे पाणी द्या.
हा बॉडी घातल्यावर हिरो दिसतो ना बाकीचा. सँडो बॉडी मारल्यासारखा वाटत होत. अरे चला आता तुम्ही आता इथं आला पाहून तर तुम्हाला दाखवला तर तुम्ही बोलाल हे फक्त खायला येतात का काय, तर पण असं काही नाही. आता आपण भाऊबीज पण तुम्हाला दाखवू. तर दुसऱ्या बहिणीला जाऊ. इथली भाऊबीज आमची आता झालेले झाले का नाही? चला मग टाटा बाय बाय करतो.
हे टाटा करा.
Bye bye.
Bye bye.
चला बाय बाय. तुम्ही जाऊ नका, अजून एक ठिकाणी जायचे आपल्याला.
नाही नाही, काहीच नाही बोलत. ते आमची बेबी मावशी, आम्ही चाललोय आरमाच्या घरी. ही बेबी मावशीची पोर, ती पण तिकडे आतमध्ये ती पोरगी. आता आमची इथली पण जेवणाने दाखवलं तुम्हाला, कारण जेवणा सगळीकडून तर दाखवलं तर आमची फॅमिली म्हणजे पब्लिक दमले सगळी. कालपासून आम्ही फिरताव. तर आता इथून पण आम्ही रजा घेतो ना, इथल्या जाते आम्हाला पाले गावात. छोटा माणूस
तरी एक राहिला फॅन.
कुठे गेली का, झोपली का?
इकडं बघ, या बघ.
मामा बघ ना.
या बघ इकडं, इकडं बघ.
इकडं इकडं.
पासात मामा बघ.
खूप आतावतो मामाच्या.
ओ इकडं बघ ना, इकडं.
इकडं बघ ना, या साईडला बघ मामा.
ते बघ, ते बघ दीदी सा, ते बघ दीदी सा.
अरे कालपासून वाट बघते ना आज.
दीदी
इकडं तर बघ ना.
हे बघ
कालपासून वाट बघत होती, शेवटी आता झोपली झोपली झोपली, शेवटी झोपली.
इकडं बघ, तिकडं इकडं बघ ना.
हे बघ हे बघ हे बघ, आता तू व्हिडिओ मध्ये अशीच येशील का झोपलेली?
इकडं बघ इकडं. इकडं बघ ना, इकडं.
जाऊ दे चल, बाय कर, चल मावशी बाय कर, बाय कर, तू बाय कर.
बाय कर, बाय.
आणि दमून थकून आम्ही पोचलो आता घरी. नानी पोचलो आम्ही घरी. ओके. आणि पाट्या कधी येईल मग ती? तिला बोल लवकर व्हिडिओ बनवायचे आपल्याला. सगळा खाऊन पिऊन मी आलो तिकडून. तर आता तुम्हाला बाय बाय करतो, ब्लॉगचा इथंच एंड करतो. अशी भाऊबीज होती, काय भाऊबीज होती, साड्या टाकल्या, भांडी घेऊन आला, भांड्यांची व्हिडिओ तर येईलच तुम्हाला. लोकांनी बनवले त्याच्याच टाईपची, पण जरा वेगळी. ओके, तर इथं ब्लॉगचा एंड करतो. तुम्ही नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. सो बाय बाय आणि खुशाल राहा, एकदम आनंदी राहा. ब्लॉग तर आपला असतोच, ब्लॉगमध्ये जाऊन त्याच्याऐवजी चॅनलमध्ये जाऊन तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण बघू शकता, फुल कॉमेडी असतात, त्या बघून तुम्ही जाम हसाल. So bye bye.